नाश्त्याला बनतायत फ्रेंड्स पोहे. And good morning, welcome to the new vlog friends. स्कूलला जायचं आहे ना? नाही नाही, थांब तुला दाखवतो आता. मम्माला बोलवतो, मम्मा तिथं पोहे टाकते. पूजा राहू दे आता, तुला पोहे हलवायचे असतील ना?
हम्म. हम्म.
नको येऊ. आंघोळ घालून रेडी आहे फ्रेंड बुग्गू. आता ही परत चालली आहे झोपायला. आपल्याला स्कूलला जाऊया, स्कूलवरून आल्यावरती झोप पाहिजे तर ठीक आहे. ओके, ए स्कूलवरून आल्यावर झोप. <laughs> थंडी वाजते तसं दात का करते बेटा? तसं नाही करायचं, आवाज तर बिलकुल नाही काढायचा तसं. नाही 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 नाही, नो नो बुग्गो. चल बेटा,
धर पटकन एक घास खाणी मग जा. जा.
टिफिनला दिलं ना?
दिलाय, मखाना दिलाय.
अरे बापरे, आज तर स्कूलला लेट आहे. आज स्कूलला टीचर घेईल की नाही काय माहिती.
चाव चाव पटापट चाव. Bye bye. मला बाय कर.
बेटा बाय कर मम्माला. बाय. चल नंतर करा घरी आल्यावरती. हा बाय बाय. आता केस वगैरे कापल्याचा एक फायदा काय माहिती आहे फ्रेंड्स, की जास्त आवरात आवरत बसावं लागत नाही. पटकन असेच केसांमधून हात फिरवला आणि निघालो. बट ते ट्रिम विम केल्यामुळे थोडं आता व्यवस्थित वाटतं इतर दिवसांपेक्षा. स्कूलला लेट होणार आहे बेटा आपल्याला. टीचरला गेल्यावर काय बोलशील? काय बोलू नको. टीचर आज घेईल की नाही काय माहिती. आज नाही घेतलं तर ठीक आहे, आपण थोडं फिरून येऊ. ओके. आता बुग्गूला सोडून आलोय तर बघा दोन्ही साईडच्या गाड्या थांबल्यात क्रॉस करायला. ही नवीन छत्री, त्याच्या सगळ्या काड्या हातून तुटल्या, आता ही बंद नाही होत. कोणता हवाला नेऊ? पाठी जिद करते की काहीतरी पाऊस आलाच तर डोक्यावरती घेऊन जायला. हे ते रेनकोट आहेत जे आपण कुठे घेतले?
मातेला
माथेरानला. चल बाय.
बाय.
तर तिला व्यवस्थित घेऊन या, रडवू नको.
लय मोठ्या जा आणायला, रडवू नको.
अरे ती तू खेळवत आणते ना तिला, मग ती अजून रडत बसते.
तू हरवलेस म्हणून तुला माझ्या कोणत्या वस्तू मी देत नाही.
ते एअरपोर्ट तुझे भेटले असते तर
आणि तुला बोललं का ना मिरची झोमते बघ.
आता बघू ते रिटर्न येईपर्यंत खराब होतात आहेत का राहतात ते व्यवस्थित.
मेरा दिल या तस्वीर से तू निकल के सामने आ. ओ लफडा लफडा. सिग्नल मध्ये ट्रॅफिक. हा हा पप्पा रेडी आहेत फ्रेंड्स घरी तिथे आणि ते आपली वाट बघतात. एवढंच की लवकर लवकर पोहोचूया, मध्ये ट्रॅफिक नको भेटायला कुठे. बुटांचं उद्घाटन झालं फ्रेंड्स. बाजूने रिक्षा चाललेली, खड्ड्यातलं पाणी उडवलं सगळं बुटांवरती. भेटलोय फ्रेंड्स, यांचे काम होतं थोडंफार आपण करून आला. तर पप्पा फ्रेंड्स इथे थांबलेत एका फ्रेंड सोबत आणि आपण घरी आलो दूध घेऊन.
खाली ये ना बेटा,
हे मी जातो मम्मी.
थोडं नाश्ता कर ना.
नको, मी नाश्ता करून आलो, पोहे वगैरे खाऊन आलोय.
चहा घे.
नाही, आता गेलो तर लवकर जाता येईल मला, नाही तर मग अरे मग परत पाऊस बिऊस येईल परत.
रे. काय चल. बस चाय नेहमी तुझी गाडी. चल बस ये.
आपण मम्मीला विचारा, मम्मी शूज कसे आहेत बघू. मम्मी हे बुटा कसे आहेत व्हाईट वाले?
चांगले. ठेव आत, आत घे, आत घे.
चांगले आहेत ना? नको, बाहेरच ठेवतो.
आत ठेव, आतमध्ये कुणी नाही प्रॉब्लेम नाही तू आत.
अरे माती लागली याला. अरे मी आत कसं ठेवू ना, माती लागली त्याला.
इथे इथे मी कपडा ठेवलाय मोठसाठी इथे.
टीव्ही फ्रेंड्स चेंज झालाय लोकेशन. तिकडे तिकडं केला इन्स्टॉल तिकडं.
त्या रूम मध्ये मोठाला ठेवून गेले त्या रूमचा बेडरूमचा.
अच्छा इकडं मग हा टीव्ही इथंच, हा टीव्ही काय करणार आहे?
बघू आता.
मग तिथं बेडरूम मध्ये लावणार आहे की आहे?
मग तिथे बेडरूम मध्ये लावेल ना बेटा, मला हवाय, मला न्यूज वगैरे बघण्यासाठी मला टीव्ही लागतो.
मम्मी वेळचा छोटा टीव्ही घेतलेला स्वतःचा पर्सनल, न्यूज गाणे वगैरे ऐकायला, तो बेडरूम मध्ये लावला. तर आता मोठावाला टीव्ही गेलाय त्या घरी जिथं ते शिफ्ट होतात आहे.
हॅलो.
हा फोन केलेलास ना?
अरे भाव्या रडत होती म्हणून केला होता.
अच्छा, आता काय करते?
तर टीव्ही बघते शॉर्ट्स.
ओके, काय नाही, मी जाऊन आलो पप्पांसोबत.
होत नाही मग जेवून ये.
काय?
जेवण ये म्हणजे मी जेवण बनवत नाही मग.
अरे मला ते दुपारचं जायचं आहे ना मला पण बाहेर.
हा, 10 मिनिटं जेवून ये ना.
नको, मी बघतो थांब. बघ गो. अरे परत लॉलीपॉप बंद कर, हसू नको भाव्या. तू रोज रोज लॉलीपॉप खायचा नाही आपल्याला.
पूजा, तू का घेऊन देते रे तिला? ती पाठी लागली तर काय पण घेऊन देणार.
मी घेऊन नाही दिले, काल घेतलेलं त्यातलाच एक आहे, मी घेऊन नाही दिलं.
नाही पाहिजे हा, ते हफ्त्यातून एकदा ठीक आहे, ती रोज खाते शाळेतून आल्यावरती.
ठीक आहे, चालेल, चल ठेवते मी.
हा चल, बाय.
बाय.
रोज लॉलीपॉप खायला लागले शाळेतून आले की आणि ते खातच बसते.
ते साखरेचं वेळचा आराम दे पूजाला, जेवण रेडी आहे, तू जेवू लागेल.
हा.
नाही नाही नाही, त्रास देऊ नको जेवणासाठी.
नको, मी जातो मम्मी. मला दुपारचं खरंच कुठेतरी त्रास कोण देत आहे?
त्रास म्हणजे तिला एक म्हणजे फ्री सोड ह्या <laughs> दुपारच्या जेवण.
नाही थोडं हा. ते काय मी जरी हे केलं तरी भाव्या आहेच घरी, तिला कुठं फ्री आहे.
पण तरी सुद्धा आता आलाच आहे. मी सकाळी चपाती भाजी बनवलेली आहे, फ्लॉवर बटाटा वगैरे.
नको.
नाही ते फ्लॉवर बटाटा आहे, डाळ आहे, काळ्या वाटाण्याची उसळ आहे.
हा फ्लावर आहे. हा मग दे मला फ्लावर दे.
हा तर ते तू
हम्म. मम्मी ऍक्च्युली फ्रेंड्स फ्लावरची भाजी एकदम मस्त बनवते, एकदम वेगळीच टेस्ट लागते त्याची. मला पहिले नव्हती आवडत कधी फ्लावरची भाजी, कोबी आवडायची एक टाइम, बट मम्मीच्या जेव्हापासून मी म्हणजे इंटरेस्टनी खायला लागलो ना फ्लावरची भाजी, आवडायला लागली. कशी लाल मसाले ते की पिवळ्या?
लाल
लाल आहे ना. हा काय <laughs> नको मम्मी, काहीच नको.
coffee please please, कॉफी आणि बिस्किट, स्पेशल कॉफी बनवते बनवते तुला जरा बरं वाटेल.
नाही बिस्किट नको. हम्म.
धावपळ.
काय होते, पप्पा होते सोबत म्हणून झालं सगळं आरामात होतं.
आज वरण भात, काळ्या वाटाण्याची उसळ. हा पहिले तुला कॉफी ठेवली आहे. फ्लावरची भाजी आहे बेटा, मस्त मस्त फ्लावरची भाजी बनवली आहे, मस्त आहे.
फ्लावरची भाजी. ही कशी बनवतो मी तू चटणीवाली?
4-5 हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर, 4-5 लसणाच्या पाकळ्या, थोडेसे शेंगदाणे आणि 4 मिरच्या असे भाजले शॅलो फ्रायमध्ये आणि ग्राइंडरला घालून <laughs> थोडंसं फिरवलंय, बस.
हम्म. ग्राइंड केलं. हम्म.
टेस्ट आणि मस्त जेवणाला टेस्ट येते आणि 2 घास जास्त जावे यासाठी चटण्या उपयोगी पडतात.
मिक्स करून. हा. हा.
<laughs> लोणचं पापडेचं जास्त जेवण जातं, 4 घास.
हम्म.
हा
तिची असतेच मम्मी काही सारखी.
नाही बाबा, घाई करू नको, डोक्याला टेन्शन घेऊ नको म्हणावं. हा काय आपलं म्हणजे शरीर चांगलं तर सगळं चांगलं बेटा, समजलं का?
हम्म. तिचं हाय मम्मी कामाला घेऊन सारखं तिथे धावपळ चालूच असते.
नको बेटा धावपळ. आणि किचन मध्ये तिने ते किचनचं पण ते पूजाच किचन म्हणजे जे काही दिलं ना बेटा, शांततेने, हळूपणे, घाई नको बाळा.
हम्म हम्म हम्म. जेवणाचं हा. हो ती करते शांत.
हा
तिची लय घाई असते मम्मी कामाला घेऊन.
नको बेटा, घाई करून काही नाही, डोक्याला टेन्शन होतं. हळूवारपणे तिला ते करायला सांग.
हम्म.
डोक्याला टेन्शन नाही बेटा. म्हणजे आपण आपली तब्येत सांभाळून कोणतंही कार्य केलेलं बरोबर. आपल्या तब्येतीला कुठे हानिकारक नको बाळा.
हम्म.
तिला मुलीला <laughs> बघावं लागतं. अजूनही काही ब्लॉक आहेत, धावपळ असतेच ना थोडीशी तरी, म्हणजे डोकं वापरावं लागतं कोणत्याही कामामध्ये बाळा.
हम्म.
घाई.
घाई करणं पण बरोबर दिसत नाही ना बाळा.
ती जण आहे ती उठली की कामाला स्टार्ट करते, रात्री झोपेपर्यंत चालूच.
नको बाबा, 1-1 वाजेपर्यंत तिचं सारखं चालूच आहे ते.
चालूच आहे मम्मी.
मग ते कसं वाटतं बाळा?
कपडे कपडे तर रोज तिची हॉबी आहे कपडे धुवायची पूजाची.
मला काल तिचं खूप काल मला तिला खूप वाईट वाटलं की घाई घाई म्हणजे सगळं काही शरीराला जपून करायचं कोणतंही काम.
कपड्यातला त्रास.
थोडा वेळ लागला तरी चालेल बाळा. हं? ती जर म्हणली की मला ब्रू <laughs> घे, थोडस बरं वाटेल का.
<laughs>
लिया ये Zudio.
Fully plastic Zudio.
Fully what?
Plastic.
मैंने लिया वाइट, तो उस I feel so this कि मैं वाइट क्यों पहन रही हूँ. ठीक है, अभी है वो इच्छा रहता है ना कि मैं white, but after some time you feel नहीं.
White white. No, I already had white. माझ्याकडे एअरफोर्स 2चे होते व्हाईटमध्ये, बट वाटत होतं. आता हे तरी मी असंच कॅनव्हास टाईप घेतलंय, म्हणजे कुठे बाहेर आता कसं बाहेर आलो जीन्सवरती वगैरे घालायला. But we had a severe fight yesterday, <laughs> Pooja and I.
हाँ, या, of course, of course, of course होगा.
The time she saw that it's fully white
Fully white अभी मेरे को भी वो होता है.
and
मी स्वतः व्हाईट घेतलं, त्याला ब्राऊन असा आहे लाईक आणि क्रीम कलर आहे, बट मला ते घालायला असं वाटतं की
अच्छा. नाही वाटत नाही. मग त्याला मी आज घालून निघालो चांगला याच्यामध्ये, रिक्षावाला फेलो ही जस्ट पाणी छपाक करून, though I was on scooty, but pothole मधून त्यांनी जे टायर काढलं ते सगळं मातीचं पाणी सगळं शूजवर आलं त्याच्यावरती.
म्हणून ते व्हाईट तसं आणि ते कितीही धुतलं ना तरी ते असं थोडंसं राहतं.
हे बोललो यार. बट नाही, थोडं 10 दिवस तरी मी व्यवस्थित त्याला जपून हे करेल. तर फ्रेंड्स, कॉफी रेडी आहे. आता आपण पहिला शेव संपवू, नंतरला कॉफी स्टार्ट करू. फ्रेंड्स, कॉफी खरंच रिफ्रेशिंग. मम्मी बोललेली, मम्मी छान बनवते. मम्मी असं ना क्वांटिटी वाईज नाही बनवत फ्रेंड कोणतीच गोष्ट, ती बस जसं हाताला येईल तसं टाकते बस. भाजी पण कधी कधी कापत नाही बसत चाकू बिकून, ती हाताने तोडून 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 मस्तपैकी असं बस टाकते अंदाज वाईज, आणि मस्त ती गोष्ट पण भारी बनते एकदम. मम्मी काय बनवते मम्मी, नको भाकरी मम्मी, एवढं माझं कॉफी पिऊनच पोट भरलंय.
नाही. <laughs> नाही, सॉरी, तुझ्यासाठी गरमागरम ज्वारीची भाकरी बनवते. कॉफी पी तर.
मम्मी एक बस झाली भाकर, तू बनवलीस इथे वरती.
<laughs> अजून दोन बनवते ना, कमी पडायला नको.
मम्मी आता बघ मम्मी, टाइम पण होतो मला निघायला हवा.
झालं बेटा, दोन भाकरी गरमागरम ज्वारीच्या भाकरी बनवलंय तुझ्यासाठी.
2:30 मम्मी, 2:30 वाजले.
ते बरं नाही वाटत चपाती.
मग घे ना जेवायला, आपण जेवून घेऊया सगळे.
झालं आता दोनच केल्या, म्हणजे तुझी कॉफी होईपर्यंत दोन भाकरी बनवून टाकते.
परत मग जाताना ट्रॅफिक होतं त्या रोडला 4च्या नंतर म्हणून.
झाले. ज्वारीची आहे भाकरी.
घ्यायचं. जय मा.
तू पण.
मी येते.
भात दे त्याला, भात दिला की नाही?
भात आणि चपाती आणते मी. म्हणजे तसं म्हणत नाही, पण मी खूप भाव्याची, मला वाटलं की तू भाव्याला घेऊन येशील,
हा, तेवढं बाकीचा खा ना तू पण. ती कुठे, ती शाळेत जाते ना मी निघालो तेव्हा, तिचं राहून गेला.
त्याच्यामुळे ना मी तिच्यासाठी ऑलरेडी डाळ भात करून ठेवलेला बेटा.
तू बाकीच्या तरी घे भाज्या मग, एवढ्या दिल्या तर.
घेते बेटा, कारण मी सकाळीच नाश्ता केलाय भरपूर.
मी पण नाश्ता करून निघालेलो.
चपाती आणि flower. Flower is my favourite. आज मसाल्यामध्ये बनवलाय मी फ्लावर,
मसाला म्हणजे?
म्हणजे म्हणतात ना वाटप,
हम्म हम्म हम्म.
ओलं खोबरं, अद्रक, लसूण याचं वाटप करून फ्लावर आणि बटाट्याला लावले आणि खूप छान.
अच्छा.
पप्पांसाठी, पप्पांनी फेवरेट त्यांचं लोणचं, मस्त घरगुती लोणचं बनवलं बेटा त्यांनी.
लोणचं? अरे वा. पप्पा
हा,
घरी? अरे वा.
ते कधी बरणी भरून आहे, हा डब्बा आहे. घरगुती लोणचं बनवलंय मस्त.
कसं कैरीचं पप्पा लोणचं?
कैरीचं लोणचं. हिला दिलं नाही, पूजाला नाही दिलेलं.
आज मी तुला मी त्या दिवशी बोलले तुला घेऊन जा म्हणून, तर तू म्हटलास नंतर
अरे हा, राहून गेलेला. हा हा.
मला दे थोडस.
घेईन. भरपूर लोणचं आहे बेटा, खाऊन बघ, मस्त आहे, टेस्ट काहीतरी वेगळी आहे घर.
हम्म हम्म हम्म.
दरवर्षी बनवतो आपण.
फक्त सांग कशी बनवली बाहेर.
हम्म हम्म हम्म.
छान आहे ना काय बेटा?
बाहेरच्या सारखीच आहे.
त्यांनी स्वतः बनवले, नारळ खिसून भाजून ओलं
पप्पांनी कधी? अरे वा, छान बनलंय.
बरोबर आहे. हो.
वाटपात एक वेगळी टेस्ट आहे बेटा. मस्त आहे.
हम्म.
मम्मीला ते जरी आपण हे
आहे.
आता तू आता एक एक जी चर्चा आहे ना बाबू, तुला या विषयावर आपण नंतर आणि
निघतो मी, 4 वाजले.
कसं रे?
थांब,
ना बाद निघतो आता, नाही आता ट्रॅफिक संध्याकाळचं भेटत आता मला.
बस ना बेटा, प्लीज बस थोडा वेळ अजून. चहा आता, चहा आता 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 चहाची वेळ झाली.
नाही, मी मगाशी कॉफी पण पिलो, बस झालं. नाही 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 नाही.
तू चहा घे आणि मग ओके बेटा, बाय.
बाय. हो असं.
टेन्शन घेऊ नको पावसात.
हो. हलका हलका पाऊस चालू आहे, तर आपण त्याच विचारात आहे जरा बँडस्टँडला वगैरे जाऊन आलो असतो, बट बघू रोडच्या ट्रॅफिकवरती डिपेंड, because 4:30 पण होऊन गेलेत आणि रिटर्न जाईपर्यंत ऑफकोर्स हे ऑफिस वगैरे सुटतात, मग ट्रॅफिक इथं खूप तगडं व्हायला लागतं. I think गपचूप घरी जाऊया, संध्याकाळी जमलं तर बुबुला घेऊन कुठेतरी बाहेर जातो मग.
आता हे जे मी हमेशा पाणी काढतो फ्रेंड, जर मी हे नंतर म्हणजे नाही काढलं ना तर होतं काय, हे असे पाय ठेवलेले असतात ना आणि मग चालत्या गाडीमध्ये मग ह्याच्यातून सगळं पाणी डायरेक्ट पॅन्टवर बुटांवरती गळत राहतं आणि मग ते पूर्ण भिजून जातं. त्यामुळे बसण्या अगोदर एक हॅबिच्युअल आता मला झालंय ते, त्या आरशातलं पाणी जमा होतं ते मी काढूनच टाकतो आणि ह्याच्यामुळेच निघतं ते, because हा वाला आरसा आपला नकलीवाला आहे, म्हणजे ॲक्च्युअल गाडीचा नाही आहे, हा नंतर बसवलाय. Because आपल्या एकदा हॉटेलच्या बाहेरून जोगेश्वरीला कोणीतरी हा आरसा काढून नेलेला, तर त्यानंतर आपण हा स्पेअरमध्ये डुप्लिकेटवाला बसवलाय. नाहीतर हा जो ओरिजिनलवाला आरसा भेटलाय गाडीसोबत, ह्याच्यात पाणी नाही जमा होत. हेच आहे ते ट्रॅफिक फ्रेंड्स ज्याची मला चिंता होती, बट लागलंय. आता पोचतो रिटर्न घरी, बट येता येता शूज बघा, अजूनच एकदम डिझाईन झाली आता याच्यावर. जाण्या अगोदर व्यवस्थित जरा मी आल्यावरती बॅग ह्याच्यात काढून ठेवली सोक्यात. ते छोटं बाळ काय बोलतंय?
तुला समजलं नाही ती का साय सांगते ते?
हा, भाव्याचे बुक्स आहेत ना तिकडे. हा,
भाव्याने आल्या आल्या बुक तिथे जाग्यावर ठेवले, मग हर्षने बॅग का नाही जाग्यावर ठेवली?
कुठे ठेवू बेटा बॅग? बॅग कुठे ठेवू?
बॅग हर्षी बॅग कुठे बुगू? हर्षी बॅग
काय करू बॅग? काय करू? वरती ठेवू? तू ठेव ना बेटा बॅग वरती. अच्छा जड आहे, दे.
जड आहे ती.
उठली आणि पहिलाच ओरडायला लागली, बॅग कुठे ठेवली?
व्हेरी गुड बुगू, मम्माची जागा करेक्ट चालवते. त्याने टी शर्ट बघ कुठे ठेवलंय, त्याला सांग टी शर्ट कुठे ठेवलंय ते बघ, ठेव वरती, मग कळत नाही.
टी शर्ट पण आपण वरती ठेवून देऊ. सगळं झालं तुमच्या मनासारखं, आता मी आंघोळीला जातो. ओके ओके, व्हेरी नाईस बेटा, मी चाललो आंघोळीला, बाय.
हा बोल ना.